श्रीमद्भगवद्गीता या महान ग्रंथातील दुसऱ्या अध्यायातील 22वा श्लोक मी या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये वाचत आहे आणि त्यासोबतच त्यानंतर त्याचा मराठी अर्थ मी या ठिकाणी सांगणार आहे. ऐका तर मग. वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गुह्याति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्यन्यानि संयाति नवानि देही. 22वा हा श्लोक आहे. मनुष्य ज्याप्रमाणे जीर्ण वस्त्रांना टाकून दुसरी नवी वस्त्रे धारण करतो, त्याप्रमाणे देही जीर्ण शरीरांना टाकून दुसऱ्या नवीन शरीरात जातो. मनुष्य कपडे बदलतो, पशु पक्षी नाही, म्हणून या ठिकाणी नर असे म्हटले आहे. जुने वस्त्रांना सोडून दिल्याने जसे आपल्याला शोक होत नाही, तसेच शरीरांच्या बदलण्याने सुद्धा शोक व्हावयास नको. जुन्या शरीराचा त्याग करणे याला मरण म्हणतात आणि नवे शरीर धारण करण्याला जन्म म्हणतात. मनुष्य नवनवीन वस्तू इच्छितो तर भगवान त्याला त्या नवनवीन वस्तू देत राहतात. शरीर जीर्ण झाले तर भगवंत त्याला नवीन शरीर देतात, म्हणून नवनवीन इच्छा करणे हेच जन्म मरणाचे कारण आहे. नवनवीन इच्छा करणाऱ्याला अनंत कालापर्यंत नवनवीन वस्तू मिळत राहील. मनुष्यात एक इच्छाशक्ती आहे, एक प्राणशक्ती आहे. इच्छाशक्ती शिल्लक असताना प्राणशक्ती नष्ट झाली तर नवीन जन्म होतो. जर इच्छाशक्ती राहिली नाही तर प्राणशक्ती नष्ट झाली तरीही पुन्हा जन्म होत नाही. जसे आपण नवीन वस्त्रे धारण केल्यावरही एकच राहतो, तसेच आपण अनेक योनीत अनेक शरीर धारण केल्यावरही एकच जशाच्या तसे राहतो. जसे जीर्ण वस्त्र बदलल्याने आपण मरत नाही आणि नवीन वस्त्र धारण केल्याने आपण जन्मत नाही, तसेच जीर्ण शरीराला सोडल्याने आपण मरत नाही आणि नवीन शरीर धारण केल्याने आपण जन्मत नाही. अनादिकालापासून जे जन्ममरण चालत आले आहे त्यास कोणते कारण आहे? कर्माच्या दृष्टीने तर शुभाशुभ फल भोगण्यासाठी जन्ममरण होते, ज्ञानाच्या दृष्टीने अज्ञानामुळे जन्ममरण होते आणि भक्तीच्या दृष्टीने भगवंतापासून विन्मुख झाल्याने जन्ममरण होते. या तिन्हीतही मुख्य कारण असे आहे की भगवंतांनी जीवाला जी स्वातंत्र्य दिले आहे त्याचा दुरुपयोग केल्याने जन्ममरण होत आहे. आता ही जन्ममरण परंपरा कशी नाहीशी होईल? तर मिळालेल्या स्वातंत्र्याचा सदुपयोग केल्याने जन्ममरण नाहीसे होईल. तात्पर्य, आपल्या स्वार्थासाठी कर्म केल्यामुळे जन्ममरण झाले आहे, म्हणून आपल्या स्वार्थाचा त्याग करून दुसऱ्याच्या हितासाठी कर्म केल्याने जन्ममरण समाप्त होईल.
भगवंतापासून विन्मुख झाल्याने जन्ममरण पाठीशी लागले आहे, म्हणून भगवंताशी सम्मुख झाल्यास जन्म मरण समाप्त होईल. तात्पर्य असे की शरीर मरते, आपण मरत नाही. जर आपण मेलो तर मग पुण्यपापांचे फल कोण भोगेल? अन्य योनीत कोण जाईल? बंधन कोणाचे होईल आणि मुक्त कोण होईल? आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. यानंतरचे पुढील व्हिडिओमध्ये घेऊया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.